रामकृष्ण हरी. वर्षभर टिकणारा असा हा पदार्थ बनवणार आहे आपण. बघा, हे आपले वाटाणे आहेत. मी चार किलो वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या. आता कसं वाटाण्याचा सीझन आहे, खूप छान आणि ताज्या वाटाण्याच्या शेंगा भेटल्या मला. त्या शेंगा मी निवडून घेतल्या आणि त्यातले जे कवळे दाणे होते ते कवळे दाणे आणि खराब तर नव्हतेच काहीच, पण कवळे दाणे मी वेगळे काढून घेतले. तर आता आपण हे वर्षभर टिकणार याच्यासाठी बघा काय करणार आहे. हे आपण आता गरम पाणी ठेवून घेते मी. बघा, आपण पाणी ठेवलंय गरम, ते पाणी आता छान असं उकळल्यासारखं वाटू राहिलं. त्याच्यात आपण टाकणार आहे एक चमचा मीठ. ह्या मिठाने काय होतं, आपल्या वाटाण्यांची चव आहे तीच राहते. आणि टाकणार आहे एक चमचा साखर. ही साखर टाकली की आपल्या वाटाण्यांचा जो हिरवा कलर आहे तो कलर छान टिकून राहतो बरं का. आणि आपण आता हे छान असं मिक्स करून घेऊ वितळून. बघा, पाणी उकळलंय आता. आपण यात आता हे वाटाणे सोडून देऊ बरं का. बऱ्यापैकी उकळलंय पाणी चांगलं. आपण वाटाणे सोडल्याच्या नंतर बघा ते कसे खालीच बसताय. ते असे छान आपण असे हलवून देऊ आणि दोन मिनिटं अशीच उकळ काढून घेणार आहे. जेव्हा ते वाटाणे आपोआप असे वरती येतील तेव्हा आपण गॅस बंद करणार आहे बरं का. बघा, दोन मिनिटं झाले, आपले वाटाणे सगळे असे वरती आले. गॅस बंद करू बरं का आपण आता. आणि गॅस बंद केल्यानंतर एक मिनिटं असेच राहून देऊ. बघा, तोपर्यंत एक थंड पाणी घेऊ आणि त्यात हे आईस क्यूब टाकून घेऊ आपण. बघा, आपण पाणी घेतले थंड आणि त्यात परत आपले फ्रीजरमधले आईस क्यूब टाकून घेतले. हे वाटाणे छान आपण आता असे काढून घेऊ बरं का. हे बघा, एक दिवसाची धावपळ होते पण वर्षभर आपल्याला निवांत होतो आपण, कारण हे जे वाटाणे सीझनवर खूप स्वस्त भेटतात आणि नंतर जेव्हा सीझन नसतो तेव्हा खूपच महाग राहतं हे वाटाणे. आपण मग तेव्हा महाग असल्यामुळं थोडे आणण्याची बी जरा कानकूच करतो. तर असे बनवून ठेवले तर वर्षभर टेन्शन नसतं मग. बघा, आपण आता हे काढले, काढून आता आपण असेच लगेच थंड पाण्यात टाकणार आहे बरं का. बघा, आपण आता हे खाली जे पाणी साचले त्या पाणी ते गरम पाणी नाही यात जाऊ द्यायचं, हे लगेच आपण आता या थंड पाण्यात टाकतोय.
किती कलर बघा किती छान आहे, हिरवागार कलर आहे बरं का त्याचा, जसाच्या तसा कलर राहिला आहे आणि वर्षभर असंच राहतं बरं का हे. आपण दरवर्षी मी असेच बनवते. हे बघा असेच तुम्ही पण असेच बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचे कसे होत आहे ते, आणि हा व्हिडिओ पण तुम्ही कुठून बघताय हेही सांगा. हे बघा छान होत आहे. आपण आता हे काढून घेणार आहे लगेच. बघा थंड झाले का चेक करू, लगेच लगेच थंड झाले बघा. थोडे होते अजून, झालेच पण थोडं, हां हो द्या. हां आता आपण काढून घेणार आहे. बघा आता आपण याच्यातून बी काढून घेऊ या पाण्यातून. खूप सोपी आणि सरळ पद्धत आहे बरं का, खूप छान आहे ही ट्रिक, ही रेसिपी पण छान आहे आणि वर्षभर कसं आपल्याला एवढे महागाचे होत नाही अन्न. आपण आता लगेच एक कॉटनचा कपडा आथरून घेऊ आणि फॅन खाली सुकवणार आहे बरं का, उन्हात वगैरे ठेवायचे नाही. कॉ-, कॉटनचा कपडा टाकून आणि सुकवून घ्यायचे आहेत आपल्याला आता लगेच ते. चाळणीवर एकदम कोरडे होऊ देऊ, चाळणीत टाकून घेऊया बघा. ही अशी चाळणी घ्यायची एक आणि असे टाकून घ्यायचे, पाणी पूर्ण असं निचरू द्यायचं. बघा आपण आता हे फॅन खाली सुकत ठेवू, आपण याला हात नाही लावणार आहे बरं का. हे असेच छान असे चमच्यानी फॅन खाली सुकत ठेवू बरं का. आणि एकदम असे कोरडे होऊ द्यायचे, पूर्ण असे कोरडे होऊ द्यायचे, हात बिलकुल नाही लावायचा त्यांना. झाले आपले को-, वाटाणे एकदम कोरडे. आता आपण जमा करून घेऊ. आपण आता हे बघा, ह्या अशा बॅग आणले, त्या बॅग भरून घेऊ पिशव्या. हे बघा यांनीच असं छान भरून घ्यायची, तुम्हाला दाखवते बरं का मी. आणि हे भरताना अगदी व्यवस्थित भरायचं, ओलं थोडी सुद्धा ती बॅग पिशवी ओली नाही पाहिजे आणि पूर्ण अशी भरायची नाही बरं का ती. हे बघा एवढी अशी भरून घ्यायची, दाखवते तुम्हाला मी. ही खूप महत्वाची ट्रिक आहे बरं का. हे बघा अशी भरल्याच्या नंतर ही जी मधली हवा आहे हे अशी पूर्ण हळूहळू असं करत करत काढून घ्यायची अशी, आणि हळूच एक साईडने असं पॅक करत करत तरी पण पुढे हे बघा हवा राहिलीच नाही पाहिजे, पूर्ण अशी पॅक करून घ्यायची.
आपण बॅग भरून झाले बघा, कसे चेक कशी करायची तुम्हाला दाखवते बरं का एक वेळेस. हे बघा, पूर्ण अशी बघून घ्यायची, पूर्ण पॅक लॉक झालंय, आपली ही बॅग जी आहे ही लॉक झाली की नाही हे पूर्ण व्यवस्थित बघून घ्यायचं. आणि अशाच पूर्ण सर्व बाकी पण भरून आणि फ्रीजरमध्ये ठेवून द्यायच्या बरं का. तुम्ही पण अशा नक्की मटर बनवा, वर्षभरासाठी खूप छान होता. आणि मला लाईक करून सांगा कसे तुम्ही कसं बनवले, यात काय वाटतंय ते पण सांगा आणि एक सबस्क्रायबर नक्की करा.